नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार 26 सप्टेंबर, सकाळच्या 6:45 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व परिसरात 19 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 506 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरण व परिसरात झालेली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही काल दिवसभरात 15.2 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 495 मिलीमीटर पावसाची नोंद ही सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेली आहे. दर्शको, आज मुंबईला सकाळी 10 वाजेपर्यंत पावसाचा रेड इशारा देण्यात आलेला असून काल संध्याकाळपासून पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण जी काल संध्याकाळी 6:30 वाजताची अपडेट पाहिली, त्यामध्ये उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 20,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्या विसर्गामध्ये काल संध्याकाळी 7:30 वाजता 10,000 क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून आज सकाळी आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे खडकवासला धरणामधून जो काय दिवसभरात काल 6,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होत होता, त्यामध्ये रात्री जवळपास 10,000 क्युसेकची वाढ करण्यात आली असून काल रात्री 10 वाजल्यापासून खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये 15,730 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. हा खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये येणारा मोठा पाण्याचा विसर्ग तसेच घाटमाथ्यामधील होणाऱ्या मोठ्या पावसामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात आज दिवसभरात मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या वाढलेल्या आवकमुळेच उजनी धरणाच्या पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यात ही वाढ करण्यात आलेली आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 122.05 TMC एवढा एकूण पाणीसाठा असून त्यापैकी 58.39 TMC एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 108.99% एवढी झालेली आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 11,719 क्युसेक एवढी असून या आवकमध्ये दिवसभरात वाढ होईल असं उजनी धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामधील विसर्ग हा कालपासूनच पूर्णपणे बंद केलेला असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 60 क्युसेकचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 40 क्युसेकचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही 1800 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधील 1600 क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी होतोय. दर्शको, आताच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होणारा पाण्याचा विसर्ग हा 31,600 क्युसेक आहे. दर्शको, हळूहळू परतीच्या पावसाने रौद्ररूप धारण केलं असून बऱ्याच ठिकाणी या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसानही होऊ लागलेलं आहे. या परतीच्या पावसाची परिस्थिती साधारणपणे आणखी एक आठवडा अशीच राहील अशी शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. दर्शको, आम्ही उजनी धरणाच्या आणि महत्त्वाच्या पावसाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.